महाराष्ट्र विधानसभेत धार्मिक स्थळांवरील भोंग्यांच्या वापराबाबत मोठी चर्चा झाली. या चर्चेदरम्यान मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी यावर आपली स्पष्ट भूमिका मांडली आणि कायद्याच्या चौकटीत राहूनच कारवाई केली जाईल असे ठाम विधान देखील यावेळेस केले आहे.
काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV World Live या न्यूज चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV World Live या न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय.
भाजपाचे आमदार देवयानी फरांदे यांनी उत्तर प्रदेशमध्ये योगी सरकारने धार्मिक स्थळावरील भोंगे बंद करण्यासाठी घेतलेल्या निर्णयाचा संदर्भ दिला. त्यांनी राज्य सरकारकडे अशीच कठोर भूमिका घेण्याची मागणी देखील यावेळेस केली. यावर उत्तर देताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हणाले की महाराष्ट्रात ध्वनी प्रदूषण नियंत्रणासाठी आधीपासूनच कायदे अस्तित्वात आहेत आणि ते कठोरपणे अंमलात आणले जातील. यावेळेस मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले की पर्यावरण संरक्षण कायदा 1986 आणि ध्वनी प्रदूषण नियंत्रण आणि प्रतिबंध नियम 2000 या कायद्यानुसार ध्वनी मर्यादा ठरवण्यात आली आहे. दिवसा 55 डेसिबल आणि रात्री 45 डेसिबल ही ध्वनी मर्यादा निर्धारित करण्यात आलेली आहे. या मर्यादेपेक्षा जास्त आवाज करणाऱ्या भोंग्यांवर कारवाई केली जाईल. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की धार्मिक स्थळे असोत किंवा इतर कोणतेही ठिकाणे, सर्वांनी कायद्याचे पालन करणे गरजेचे आहे. कोणत्याही प्रकारच्या ध्वनी प्रदूषणाला सरकार मूक संमती देणार नाही. मुख्यमंत्र्यांनी राज्यातील पोलिसांना या प्रकरणात योग्य ती कारवाई करण्याचे स्पष्ट निर्देश देखील दिले आहेत. ज्या ठिकाणी ध्वनी मर्यादा ओलांडली जात आहे तिथे कठोर कारवाई केली जाईल. कोणत्याही धर्मावर अन्याय केला जाणार नाही, परंतु सर्व धर्मांसाठी समान कायदा लागू असेल. पोलीस कोणत्याही राजकीय किंवा धार्मिक दबावाखाली न राहता कायद्याच्या चौकटीतच काम करतील. या चर्चेदरम्यान विरोधी पक्षांनी सरकारवर निशाणा साधत धार्मिक स्थळांवरील भोंग्यावर कारवाई करत असताना सरकार कोणता निकष वापरणार असा प्रश्न देखील विचारला. यावर मुख्यमंत्र्यांनी आपल्या खास शैलीत उत्तर देत विधानसभेत हशा पिकवला. ध्वनी प्रदूषण करणारा आवाज भोंग्यांचा असेल, भाषणाचा असेल किंवा अन्य कोणत्याही प्रकारचा असेल, तो नियमांच्या चौकटीत असायला हवा, अशी टीका करत त्यांनी अप्रत्यक्षपणे विरोधकांना सुनावले. धार्मिक स्थळावरील भोंग्यांचा विषय अनेकदा सामाजिक आणि राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू ठरतो. अनेकांना हा धार्मिक स्वातंत्र्याचा मुद्दा वाटतो, तर काहींना तो ध्वनी प्रदूषणाचा आणि सार्वजनिक हिताचा मुद्दा आहे. मुख्यमंत्र्यांनी याबाबत सरकारची भूमिका स्पष्ट करताना कायद्याचे पालन आणि जनतेच्या भावनांचा समतोल राखण्याचा प्रयत्न केला आहे. धार्मिक स्थळावरील भोंगे पूर्णतः बंद करण्याचा कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही, मात्र ध्वनी मर्यादा जे ओलांडतील त्यांच्यावर कारवाई नक्कीच केली जाणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विधानसभेत दिलेल्या उत्तरामुळे धार्मिक स्थळावरील भोंग्यांच्या विषयावर सरकारची भूमिका स्पष्ट झाली आहे. कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यावर कारवाई अटळ आहे, पण कोणत्याही एका समाजावर अन्याय होणार नाही, असे देखील यावेळेस त्यांनी ठणकावून सांगितले. यामुळे महाराष्ट्रात पुढील काही दिवसात धार्मिक स्थळावरील ध्वनी प्रदूषण आणि त्यावर होणाऱ्या कारवाईबाबत अधिक स्पष्टता येण्याची दाट शक्यता आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.